आशीष जी काटू क्या आपका?
अरे कोई नहीं काट सकता, लो बिंदास.
वाह, ये पीछे टोपी वाले पहना, पीछे आ जाओ टोपी
उधर है यार.
हाँ ऊपर है एकदम. वाह वाह
तो आना है क्या पेच लगाने?
हाँ, संजय राउत को बुलाते हैं.
वो कटी पतंग है रे, कटी पतंग को मत बुला.
समुद्र के तट के ऊपर से प्रभु राम का मंदिर जो निर्माण हो रहा है, ऐसी ऊंचाइयों पर हो रहा है, इससे हम सब बहुत आनंदित है. जय श्री राम,
ये बीच में कौन है रे?
ए छोटा पतंग,
ए पेंगुइन सेना वाला कौन है?
वाह,
बड़ा बड़ा बस यार, लंबा.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
हात खाली घ्या.
चलो आता भारत मातेला फुल लाव. या इथे सर. फुल क्या ये?
खाली करू.
अरे मुझे आप पूरी स्टेचू गिर जाएगा आप लोग का.
भारत माता की.
ये फड़से फड़से आज चिपके
अरे हाथ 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 ले लो.
चलो अभी खत्म हो रहा.
पतंग लाओ.
बाइट देना है, पहले बाइट देना है.
बाइट बाइट ले लेते हैं बाद में पतंग के पहले पतंग.
यस यस सब.
ट्रायपॉड में बाइट लेते सब लोग.
चला ट्रायपॉड हळूहळू मागे.
जय श्री राम.
हे मागे बघा, सांभाळून.
और देखो अध्यक्ष है, फिरकी भी उड़ाते हैं और पतंग भी उड़ाते हैं. कार्यकर्ताओं को ऐसा साथ देना चाहिए. सर चलो फिनिश। पतंग जिग्नेश, ए जिग्नेश, गोल्डन लाव, गोल्डन।
चला ना मागे.
अरे वाह,
अरे मागून या ना यार, मस्त दिसतोय.
आली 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 आली. वाह, रिकॉर्डिंग कर रहे हैं. मेरा भी फोटो आया है. पोल्यूशन था, आज पूरा आकाश मानो पूरा आशीर्वाद दे रहा है राम मंदिर के लिए और हम सब लोग आनंदित हैं. हाँ हाँ, ये पतंग हमने सारी पतंग जो हम उड़ाएंगे वो प्रभु राम के पतंग. जिग्नेश, ए, जिग्नेश, पतंग लाओ, पतंग.
अतुल भाई, अतुल भाई, अतुल भाई, अतुल भाई,
असे असे असे.
अरे मागे कॅमेरा.
अतुल जी, हे साइड, हे साइड.
जरा असे ना.
सर, असे हा.
ए जिग्नेश, मेरी पतंग है, फिरकी लाओ.
टेमरे, थोडं कॅमेरा सर.
हाँ हाँ, ट्राइपॉड वरती चला. ट्राइपॉड, ट्राइपॉड पे चलो, चलो ट्राइपॉड पे.
पाठी ना, पाठी ना सगळ्यांना.
अ, मिलिंद देवरा जे आहेत, मिलिंद देवरा
नाही, मी चर्चेवर काही उत्तर देत नाही, स्पेक्युलेशनवर मी चर्चा करत नाही. या विषयाचा निर्णय एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा पवार हा महायुतीत करतील.
सर, दुसरीकडे आपण पाहिलं की महायुतीचे काल मेळावे ठिकठिकाणी झाले झाले मात्र या ठिकाणी प्रमुख नेत्यांनी त्याच्यावरती पाठ फिरवल्याचं पाहायला मिळालं आणि या मेळाव्यातनं खरं तर समन्वय होणं गरजेचं होतं, मात्र एकमेकांची
आम्ही सगळे होतो, सर्व नेते होते आणि सगळे नेते जे शहरामध्ये त्यावेळेला होते ते सगळे शहरातले नेते त्यावेळेला उपस्थित होते.
मात्र जी चर्चा व्हायला पाहिजे होती ती चर्चा नव्हता, एकमेकांची कुरबुरीच पाहायला मिळाली, मनोमिलनच्या ऐवजी रुसवे फुगवे दिसले.
ही सगळी उबाठा सेनेची फुसकी आहे, हे सत्य नाही.
लक्षद्वीप मधल्या एका जागेसाठी पंतप्रधान जातात, पण तो वर्षभर मणिपूरमध्ये का गेले नाहीत असं संजय राऊत म्हणाले.
संजय राऊतांना अधिकार काय? ते मालवणला तरी कधी गेले आहेत काय? ते मणिपूरची चर्चा करतील. पहिलं त्यांनी मालवणीत जावं, मालवण पण जाऊ दे आणि मग चर्चा आणि प्रश्न विचारावे. त्यामुळे पहिली तर ते कुठली प्रेस घेतील त्यावेळेला मी गांजा चिलीम न उडता आलो याचं सर्टिफिकेट द्यावं आणि मग प्रश्न उपस्थित करावे.
राम मंदिराचा विषय हा चर्चेत आहे आणि कारसेवकांच्या सत्कारावरनं चढाओढ सुरू असताना दुसरीकडे त्यांना राम मंदिराचं निमंत्रण नसल्यामुळे कुठेतरी नाराजी कारसेवकांमध्ये आहे, त्याकडे
मला वाटतं आवश्यक सर्व कारसेवक आणि हिंदू समाज, राम भक्त हे खुश आहेत. जे उद्घाटनाचा दिवस आहे त्या दिवशी जेवढे आवश्यक आणि ज्या ठिकाणावर बोलवलं आहे ते तिकडे पोहोचतील. बाकी भगवान राम तर आमच्या सगळ्यांच्या मनातच आहे.
फडणवीसांकडे पूर्ण उपमुख्यमंत्री पद नाही, कारण वाटेकरी अजितदादा आहेत असंही राऊतांनी म्हटलं.
आणि राऊतांकडे संपादक तरी पूर्णपद आहे का? का कोणी वहिनी बसल्या आहेत त्यांच्या डोक्यावर? पहिलं त्यांनी त्याची स्पष्टता द्यावी, मग दुसऱ्याला प्रश्न विचारावा.
ठीक.
राम मंदिराचं बांधकाम अपूर्ण असताना त्या ठिकाणी अनेक महंतांनी बहिष्कार टाकलेला आहे, आम्ही आम्ही येणार नाही.
सर्व साधू संत महंत खुश आहेत. ज्यांना ज्यांची प्रतिक्रिया द्यायची त्यांना लखलाभ राखू दे. आम्ही सगळ्या हिंदू समाज आणि रामभक्त त्यामध्ये खुश आहोत.
शेलार सर, राउत कहते हैं कि बीजेपी का जो नारा था मंदिर वहीं बनाएंगे, राउत कह रहे हैं मंदिर वहां नहीं बना।
मकर संक्रांती तर आहेच, गोड बोलण्याचा संकल्प आहे, पण देशामध्ये सगळ्यात गोड वातावरण आहे, कारण बावीस तारखेला साडेपाचशे वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू रामचंद्राचं मंदिर प्राणप्रतिष्ठापना होते आणि आमचे रामलल्ला आज मंदिरात बावीस तारखेला प्रवेश करतील. या आनंदाच्या क्षणी आणि या वातावरणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने पतंग उत्सव हा वेगळ्या पद्धतीने आम्ही साजरा करतो आहोत. आणि मग पतंगावर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं चित्र आणि त्याची मनोकामना ही पतंग वर वर उडो, भारताचं नाव जगामध्ये वर वर राहो या भावनेने हा पतंग उत्सव अतुल शाह आणि आमच्या सगळ्या मित्रांनी केलेला आहे.
राम मंदिराबाबत शिवसेनेचं काय योगदान आहे हे आम्हाला विचारू नका असं संजय राऊत म्हणाले. फडणवीस त्यावेळी जे आहे ते रांगत होते असंही त्यांनी म्हटलं.
संजय राऊत कधी कारसेवेला होते का? शिलापूजनला होते का? खरं तर संजय राऊत यांना सार्वजनिक ठिकाणी उभं करून त्यांची अदालत घ्यायला लागेल, कारण त्यांनी राम मंदिराच्या विषयात त्या आंदोलनाच्या वेळेला जे लिखाण केलंय ती पुस्तिका सुद्धा आता अवेलेबल आहे. आणि त्यांना हे सगळे दिवस हे वाईट मनाचे सन्नाटा करणारे वाटत होते. संजय राऊत राम वर्गणीची चेष्टा केली आहे, राम जन्मभूमीच्या जागेवरच्या विवादाला फोडणी दिली आहे आणि म्हणून राम मंदिर आणि राम भक्तांची कुचेष्टा संजय राऊत यांनी केलेत. ते राम भक्तांचे पापी आहेत आणि संजय राऊतांना बोलायचा अधिकार नाही.
उद्या विधानसभा अध्यक्षांनी राहुल नार्वेकरांनी जे निर्णय घेतले त्याच्या विरोधात उद्या ठाकरे गटाची महापत्रकार परिषद होते. उद्धव ठाकरे आणि काही कायदे
म्हणजे पत्रकार आणि महापत्रकार म्हणजे काय असतं? उगाच काहीतरी बालिशपणा करायचा, पत्रकार परिषदेला महापत्रकार परिषद म्हणायचं, हा बालिशपणा आहे उबाठा सेनेचा. तो बालिशपणा त्यांना लखलाप लागो.
Shelar sir,
मातोश्रीच्या बाहेर जे आहे ते एक धमकीचा फोन आलेला होता. उद्धव ठाकरेंची जी मातोश्री आहे त्या आता संजय राऊत म्हणतायत की ठाकरेंची सुरक्षा जी आहे ती केंद्र सरकारची आहे, केंद्र सरकारने बघावं अशा धमकीचे फोन येत आहेत. इथलं सरकार काय करू शकत?
नाही, धमकी कोणीच कोणाला देऊ नये, कायदा कोणीच कोणाचा हातात घेऊ नये, सर्वांना सुरक्षा ही मिळालीच पाहिजे आणि या बाबतीमध्ये केंद्र किंवा राज्य सरकार योग्य ती भूमिका घेईल.
Shelar sir, Hindi में जानना चाहेंगे, आज मकर संक्रांति के मौके पर जिस प्रकार से आज पतंगबाजी का किया राम भगवान का, इस मौके पे आप क्या कहना चाहेंगे जिस प्रकार?
अ, सर मराठी होऊ द्या का आधी? इंद्रजित इंद्रजित मराठी होऊ द्या सर.
अच्छा, ठीक है।
आज मकर संक्रांति का दिन है और इसके बारे में पूरे देश में वातावरण ये मीठा हो चुका है और उसी में भारतीय जनता पार्टी की तरफ से।
सर, महायुतीच्या मेळाव्यात प्रमुख नेत्यांनी.